हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आतापर्यंत आपण सोळा भाग ऐकले. आजच्या व्हिडिओत पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाग्य दिले तू मला भाग सतरा. सीद, अरे कुठे चाललो आहोत आपण? खाली पण बोलू शकलो असतो ना? नंदिनी आजूबाजूला पाहत म्हणाली. तिला असं त्याच्यासोबत एकटं येणं थोडं विचित्रच वाटत होतं. नंदू, फक्त दोन मिनिट, आपण पोहोचलोच आहोत, तो तिच्याकडे पाहत हसत म्हणाला. तसा तिने एक सुस्कारा सोडला. त्याचं आजचं वागणं तिला थोडंसं वेगळं वाटत होतं. त्यात त्याला काय बोलायचं असेल याचाही ती विचार करत होती. दोनच मिनिटात दोघेही टेरेसवर पोहोचले. सीद, अरे हे सगळं काय आहे? बर्थडे तर खाली आहे ना, मग हे सगळं डेकोरेशन? नंदिनी तो समोरचा पूर्ण सजवलेला टेरेस पाहत त्याच्याकडे पाहून म्हणाली. एक टेबल आणि त्यासोबत दोन खुर्च्या ठेवल्या होत्या. टेबलवर एक केक ठेवून तो पूर्ण सजवला होता. टेरेसच्या एका साईडने ठिकठिकाणी लाईट्स झगमगत होते. तिला ते सगळं पाहून थोडंसं आश्चर्य वाटलं. नंदू, ॲक्च्युली मला तुला काहीतरी सांगायचं आहे, सिद्धार्थ तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. अरे मग बोल ना, त्यासाठीच तर आलोय ना आपण इथे. काय झालं, तू एवढा नर्वस का आहेस? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. कारण गोष्टच तशी आहे. मला तुला खूप दिवसापासून एक गोष्ट सांगायची होते. ती म्हणजे नंदू, मी ते मी प्रेमात पडलोय, सिद्धार्थ एका दमात म्हणाला. आणि काही क्षण नंदिनी स्तब्ध झाली, पण दुसऱ्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. काय सांगतोयस काय? कधी झालं हे सगळं? आणि तू मला बोलला पण नाहीस. ईशाला माहीत आहे का हे? नंदिनी आनंदात म्हणाली. तिचा मित्र कुणाच्या तरी प्रेमात पडलाय याचा तिला भयंकर आनंद झाला होता आणि तो तिच्या चेहऱ्यावर सुद्धा स्पष्ट दिसत होता. नाही, ईशाला नाही माहीत अजून. तुलाच सांगतोय पहिल्यांदा. ॲक्च्युली खूप दिवसापासून सांगायचं होतं. सिद्धार्थ तिच्याकडे पाहत तिचा थोडासा अंदाज घेत म्हणाला. कोण आहे ती मुलगी? आपल्याच कॉलेजमधली आहे का? मी ओळखते का तिला? नंदिनी एकावर एक प्रश्न विचारत होती, पण तिचं असं दुसऱ्या मुलीसाठी खुश होणं त्याला मात्र आवडलं नाही.
त्याला वाटलं ती नाराज होईल, पण ती तर खुश झाली होती. पण तरीही त्याने स्वतःला नॉर्मल ठेवलं. नंदू, ती मुलगी ती मुलगी तूच आहेस. सिद्धार्थ एका दमात बोलून मोकळा झाला आणि आता नंदिनीला खूप मोठा धक्का बसला. आपण नक्की काय ऐकलं आणि तो काय बोलला हे समजायला तिला एक मिनिट लागला. ती सुन्न झाली होती. नंदू, तू ऐकलं ना मी काय म्हणालो? ती मुलगी तूच आहेस जिच्यावर गेली दोन ते तीन वर्ष मी प्रेम करतोय. सिद्धार्थ तिला असं अचानक शांत झालेलं पाहून परत एकदा म्हणाला. ती मात्र अजूनही अविश्वासानेच त्याच्याकडे पाहत होती. सिद्ध, तू मस्करी करतो आहेस ना माझी? हां, खरं बोल. मला माहीत आहे तुला आवडतं ना मला त्रास द्यायला, पण अरे बर्थडेच्या दिवशी मस्करी. नंदिनी आता हसून म्हणाली. नंदू, मी मस्करी करत नाहीये. I really love you. तो तिचे दोन्ही हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. आणि परत एकदा त्याच्या तोंडून ते सगळं ऐकून आता मात्र ती सिरियस झाली. तिने झटकन त्याच्या हातातून स्वतःचे हात काढून घेतले. सिद्ध, तू काय बोलतो तुझी तुला तरी समजत आहे का? ती यावेळी थोडीशी रागात म्हणाली. हो, मला समजत आहे मी काय बोलतोय ते. उलट हे मी खूप आधीच बोलायला हवं होतं, पण मी वाट पाहत होतो माझ्या बर्थडेची. आजच्या दिवशी मला तुझ्यावर असणाऱ्या प्रेमाची कबुली द्यायची होती. माझ्या मनात असणाऱ्या भावना तुझ्यासमोर व्यक्त करायच्या होत्या, पण मध्येच तुझं लग्न झालं. सिद्धार्थ थोडासा रागात म्हणाला. बरोबर बोललास तू. माझं लग्न झालंय सिद्ध. तू हे असं मला प्रपोज करणं चूक आहे. एका लग्न झालेल्या मुलीसमोर प्रेम व्यक्त करणं चूक आहे. कसं समजत नाहीये तुला? ती होता होईल तेवढं शांतपणे म्हणाली. कसलं लग्न नंदू, जे तुझ्यावर जबरदस्ती लादलं आहे? त्या शौर्यने आणि तुझ्या घरच्यांनी मजबूर केलं होतं तुला हे लग्न करायला. तुझ्या इच्छेविरुद्ध तुझं लग्न लावण्यात आलं आहे नंदू. सिद्धार्थ आगतिक होत म्हणाला. ते काहीही असलं तरी माझं लग्न झालंय सिद्ध. माझी इच्छा असू अगर नसो, मी हे नाही नाकारू शकत की मी कोणाची तरी बायको आहे. आणि तू पण ही गोष्ट लक्षात ठेव. विसरून जा हे सगळं. ती त्याला समजावत म्हणाली. बायको? खरंच तू स्वतःला मनापासून त्याची बायको मानतेस का? आणि तो प्रेम तरी करतो का तुझ्यावर? मग कशाला अशा जबरदस्तीच्या नात्यात राहायचं जिथे प्रेमच नाही? उलट तू माझं प्रेम स्वीकारलं तर आपण दोघे नवरा बायको असू आणि आपल्यात खूप प्रेम असेल. मी तुला कायम खुश ठेवील नंदू. सोडून दे त्या शौर्यला आणि माझी हो. सिद्धार्थ आता तिचे दोन्ही खांदे पकडून म्हणाला. तिला मात्र त्याचं बोलणं आता असह्य होऊ लागलं.
बस झालं सिद्ध, काय बोलतोयस कळतंय का तुला? डोकं ठिकाणावर आहे का तुझं? लग्न म्हणजे खेळ वाटतो का? आज याच्यासोबत तर उद्या तुझ्यासोबत. एक गोष्ट नीट ऐक, माझं लग्न माझ्या इच्छेने झालं असू दे किंवा जबरदस्तीने, मला तुझं हे प्रेम अजिबात मान्य नाही. मी आजपर्यंत एका मित्राच्या पलीकडे तुला कधीच पाहिलं नाही, त्यामुळे थांबव हे सगळं. ती त्याचे हात झटकत म्हणाली आणि रागात तिथून जायला निघाली. पण तेवढ्यात त्याने मागून तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे ओढलं. सिद्ध, काय करतोयस? सोड मला. ती तिचा हात सोडवत म्हणाली. प्रेमाने सांगितलेलं समजत नाही का तुला? असं काय आहे ग त्या शौर्यमध्ये जे त्याने जबरदस्ती लग्न करून सुद्धा तू त्याला सोडायलाच तयार नाही? आणि इथे मी तुझ्यावर जीव ओवाळून प्रेम करतोय, त्याचं काहीच वाटत नाही तुला. तो रागात तिचा हात जास्तच दाबत म्हणाला. सिद्ध, सोड, दुखतोय माझा हात. ती वेदनेने विव्हळत म्हणाली. मला पण इथे दुखतंय नंदू, तू असं कसं मला नाही म्हणू शकतेस? तू फक्त माझी आहेस नंदू, फक्त माझी. तो त्याच्या छातीवर हात ठेवून म्हणाला. ती मात्र त्याच्या तावडीतून सुटका करून घेण्यासाठी अजूनही धडपडत होती. माणिक, बस झालं आता, मॅडमला आपली गरज आहे. माणिकचा साथीदार त्याला म्हणाला. ते केव्हापासून बाजूला थांबून समोर चाललेलं पाहत होते, पण शौर्यची ऑर्डर होती, जोपर्यंत तिला कोणी नुकसान पोहोचवत नाही तोपर्यंत तिच्यासमोर जायचं नाही. म्हणूनच माणिकने बाकी बॉडीगार्डला पुढे जायचं नाही अशी ऑर्डर दिली होती. पण आता सिद्धार्थने तिचा हात पकडलेला पाहून तो बॉडीगार्ड माणिककडे पाहून म्हणाला. माणिक काही बोलणार तोच त्याची नजर समोरून येणाऱ्या एका व्यक्तीवर गेली आणि त्याच्या डोळ्यात कमालीची चमक आली आणि तो गालातच खुनशी हसला. आता आपली जायची गरज नाही, कारण त्याची तिरडी बांधणारा आलाय. आपण फक्त ती तिरडी उचलायला जायचं. माणिक समोर इशारा करत म्हणाला. तसं त्या बॉडीगार्ड्सनी समोर पाहिलं आणि ते सुद्धा गालात खुनशी हसले. सीद, सोड. तिने खूप जोर लावून त्याला मागे ढकललं आणि एक सनकन कानाखाली दिली त्याच्या. ती अक्षरशः रागात थरथर कापत होती. तो मात्र गालाला हात लावून अविश्वासाने आणि रागात तिच्याकडे पाहत होता. त्याला वाटलं होतं त्याने त्याचं प्रेम व्यक्त केल्यानंतर ती लगेच त्याला होकार देईल, पण इथे तर ती तिचं लग्न, नवरा याविषयीच बोलत होती. तो एवढं बोलत होता तरीही ती त्याचं प्रेम स्वीकारायला नकार देत होती. आता मात्र त्याला प्रचंड राग आला आणि त्याच रागात तो पुढे झाला. तो तिला पकडणार तोच कोणीतरी वरच्यावर त्याचा हात पकडला. सिद्धार्थने चमकून शेजारी पाहिलं तर दोन प्रचंड रागात असलेले आणि सध्या लालबुंद झालेले डोळे त्याला रोखून पाहत होते. त्याच्या डोळ्यात जणू ज्वालामुखी उठला होता. त्याची सिद्धार्थच्या हातावरची पकड एवढी घट्ट झाली होती त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. नंदिनीने गोंधळून शेजारी पाहिलं आणि समोर त्याला पाहून तिचे डोळेच विस्फारले. त्याने आता सिद्धार्थचा हात जोरात झटकला आणि त्याच हाताने त्याचा गळा पकडला. त्याच्या डोळ्यातली आग पाहून नंदिनी सुद्धा घाबरली आणि तिने घाबरून एक आवंडा गिळला. त्याने सिद्धार्थचा गळा एवढा जोरात पकडला होता त्यामुळे त्याच्या हाताच्या नसा अक्षरशः फुटून बाहेर येतात की काय असंच वाटत होतं. रागात जबडासुद्धा घट्ट झाला होता. How dare you, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावण्याची? शौर्य रागात सिद्धार्थवर गरजला. तशी त्याच्या आवाजाने शेजारी उभी असलेली नंदिनी घाबरून टुणकन उडाली. तेवढ्यात ईशा धापा टाकतच तिथे आली आणि तिने आल्याबरोबर नंदिनीला मिठीत घेतलं. तशी घाबरलेली नंदिनीसुद्धा लगेच ईशाला बिलगली. नंदू, तू ठीक आहेस ना? ईशाने तिला पाहत विचारलं. नंदिनीचा कंठ दाटून आला होता. तिने कशीबशी होकारार्थी मान हलवली. ए, सोड मला, चल. सिद्धार्थने रागात शौर्याचा हात झटकला. तसा आत्ताच आलेला रॉकी लगेच त्याच्यावर धावून गेला, पण शौर्यने मध्येच त्याला हात करून जागीच थांबण्याचा इशारा केला. काय म्हणालास? तुझी बायको, जिला तू जबरदस्तीने तुझी बायको बनवली, जिच्या मनाचा थोडासुद्धा विचार केला नाहीस, जिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी लग्न केलंस आणि आता तू हे सगळं वागून तिची तुला किती काळजी आहे याचं नाटक करत आहेस का? सिद्धार्थ त्याला हिनवत म्हणाला. तसं नंदिनीला राग आला आणि ती लगेच पुढे झाली. सिद्ध, तुझं तोंड बंद ठेव. तुला काहीच अधिकार नाही हे सगळं बोलण्याचा, समजलं? हे सगळं माझं आहे तर माझं मी पाहून घेईल. नंदिनी सिद्धार्थकडे पाहत रागात म्हणाली. तसं सिद्धार्थने चमकून तिच्याकडे पाहिलं.
नंदू, अगं का सगळं सहन करत आहेस तू? तुला याची भीती वाटत आहे का? तू याला घाबरतेस का? पण अगं मी आहे ना तुझ्यासोबत, माझं प्रेम आहे तुझ्यासोबत. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. तू फक्त एकदा बोल मला. मला माहीत आहे हा तुला थोडासुद्धा आवडत नाहीस. प्लीज बोल त्याच्या तोंडावर तसे आणि चल माझ्यासोबत. सिद्धार्थ ऐकायलाच तयार नव्हता आणि त्याचं बोलणं ऐकून आता नंदिनीला त्याचा प्रचंड राग येत होता. ती त्याच रागात त्याच्याकडे पाहत होती. सिद्ध, अरे मूर्ख आहेस का तू? अरे तुला मी आधीच सांगितलं होतं ना नंदूचं तुझ्यावर प्रेम नाहीये, मग तू का हे सगळं करत आहेस? तुला कसं समजत नाहीये? हे सगळं करून तू आपली मैत्रीसुद्धा तोडतो आहेस. तिथेच उभा असलेली ईशा आता रागात सिद्धार्थला म्हणाली. तसा सिद्धार्थने तिच्याकडे पाहिलं. ईशा, अगं कसली मैत्रीण आहेस तू? तू तिला समजवायचं सोडून मला काय समजावत आहेस? तुलाही माहीत आहे ना हा नंदूसोबत कसा वागला आहे? याचं तर प्रेमसुद्धा नाही नंदूवर. मग हिने अशा माणसासोबत कशाला राहायचं? उलट मी हिच्यावर किती प्रेम करतो, तर हिने माझ्यासोबत यायला हवं ना? सिद्धार्थ म्हणाला आणि दुसऱ्या क्षणी त्याच्या तोंडावर एवढा मोठा आघात झाला की त्याच्या नाकातोंडातूनच रक्ताची धार लागली आणि दोन दात उडून बाहेर पडले. तिथे उभे असलेले सगळेजण डोळे विस्फारून समोर पाहत होते. नंदिनी आणि ईशाने तर तोंडालाच हात लावला होता. कोणाला काही समजायच्या आत शौर्यने खाली पडलेल्या सिद्धार्थला परत कॉलर पकडून उभं केलं. त्याच्या तोंडातून रक्त बाहेर पडून त्याचा शर्ट भरत होता. शौर्यचा वार एवढा भयंकर होता की त्याला आसपासचं सगळं फिरल्यासारखं वाटत होतं. शौर्यने परत त्याच्या सणसणीत कानाखाली दिली आणि आता तो सिद्धार्थच्या पोटात एका मागोमाग एक पंच देत होता. सिद्धार्थ आता अर्धमेला झाला होता. रॉकी आणि बॉडीगार्ड्स फक्त समोरचा नजारा पाहत होते. रॉकीची तर हिंमतच झाली नाही शौर्यला अडवायची, कारण त्याला सुद्धा माहीत होतं जोपर्यंत त्याच्या बॉसचा राग शांत होत नाही तोपर्यंत तो थांबणार नाही. त्याची ती अवस्था पाहून इकडे ईशा आणि नंदिनी दोघीही घाबरल्या होत्या. नंदिनी लगेच भानावर आली. शौर्य, सोड त्याला, मरेल अरे तो. नंदिनीने कसाबसा घशातून आवाज काढला, पण शौर्य थांबायचं नावच घेत नव्हता. तिला काही समजतच नव्हतं. ती तशीच पुढे झाली आणि तिने त्याला पाठीमागून मिठी मारली. प्लीज सोड त्याला, शांत हो ना तू.
ती शौर्यच्या पाठीवर डोकं टेकवून रडत आणि घाबरून म्हणाली. तिचे हात त्याच्या पोटावर घट्ट रोवले होते. तिचा स्पर्श त्याला त्याच्या पाठीला होत होता. तिने अचानक मारलेली मिठी आणि तिच्या आवाजातील भीती त्याला त्याही स्थितीमध्ये जाणवली. तसा तो थांबला आणि त्याने सिद्धार्थला जोरात खाली ढकलून दिलं. सिद्धार्थच्या आता नाकातोंडातून रक्त बाहेर येत होतं. शर्टसुद्धा रक्ताने पूर्ण माखला होता. त्याचे हातपाय लुळे झाल्यासारखे खाली लोंबकळत होते आणि त्याचे डोळे कधीच झाकले होते. शौर्य अजूनही रागात सिद्धार्थकडे पाहत होता. त्याला तर अजूनही त्याला मारण्याची इच्छा होत होती. फक्त नंदिनीमुळे तो थांबला होता. रॉकी, घेऊन जा याला आणि याच काय करायचं आहे हे मी तुला सांगायला नको, शौर्य रॉकीवर एक कटाक्ष टाकत म्हणाला. येस बॉस, रॉकी म्हणाला आणि त्याने रागातच सिद्धार्थला उचलला. त्याचे बॉडीगार्डसुद्धा त्याच्या मदतीला आले. आता तिथे फक्त नंदिनी, शौर्य आणि ईशाच होते. नंदिनीची अवस्था पाहता ईशाने दोघांना एकटं सोडणंच योग्य समजलं आणि ती खाली निघून गेली. आता तिथे फक्त ते दोघेच होते. ती अजूनही त्याला पाठीमागून मिठी मारून तशीच उभी होती. त्याने मात्र आता त्याच्या पोटावर असलेले तिचे हात पकडले आणि तिच्याकडे तोंड करून उभा राहिला. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी त्याला काही समजायच्या आत तिने त्याला घट्ट मिठी मारली. तसा तो स्तब्ध झाला. तिचे हात त्याच्या पाठीवर घट्ट झाले होते आणि तिने तिचं तोंड त्याच्या छातीत लपवलं होतं. आता मात्र तिला रडू अनावर झालं आणि ती मोठमोठ्याने हुंदके देत रडू लागली. तिच्या अचानक मिठीने भांबावलेला तो आता तिच्या रडण्याने भानावर आला आणि त्याने तसंच तिला आपल्या मिठीत घट्ट आवळलं. त्याच्या हातांचा विळखा तिच्याभोवती पडताच ती आणखी त्याला बिलगली, जणू स्वतःला त्याच्या मिठीत लपवत असावी. बराच वेळ गेला, ती त्याच्या मिठीत अजूनही रडत होती. शांत हो, काही नाही झालंय, मी आहे इथे, तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत म्हणाला. पण ती मात्र अजूनही रडतच होती.
आणि तिचं ते रडणं त्याच्या काळजावर असंख्य वार करत होतं. त्याने तिला बाजूला करून तिचा चेहरा ओंजळीत घेतला. रडून रडून तिचे डोळे लालभडक झाले होते. डोळ्यातलं काजळसुद्धा सगळीकडे पसरलं होतं. बस झालं, शांत हो आता, मी आहे ना इथे. तो तिचे अश्रूंनी भरलेले गाल आपल्या रुमालाने पुसत म्हणाला. ते गालसुद्धा लाल झाले होते. ती तिच्या काळ्याभोर डोळ्यांनी त्याच्या ब्राऊन डोळ्यात पाहत होती. आज तिला त्याच्या डोळ्यात काळजी, विश्वास आणि अजूनही बरंच काही दिसत होतं, जे याआधी तिने कधीच पाहिलं नव्हतं. आज तिला तो वेगळाच भासत होता. मला घरी जायचं आहे, ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत एवढंच म्हणाली. ठीक आहे, मी सोडतो तुला तुझ्या घरी, पण रडणं थांबव आता. तो तिच्या गालावर स्वतःच्या हाताने कुरवाळत म्हणाला. मला आपल्या घरी जायचं आहे, ती आपल्या या शब्दावर जोर देत म्हणाली. आणि तो पाहतच राहिला तिच्याकडे. कुठे ना कुठे त्यालाही वाटत होतं तिने त्याच्यापासून दूर जाऊ नये. आणि तिच्या या शब्दांनी जणू त्याचं अशांत असलेलं मन क्षणार्धात शांत केलं होतं. ठीक आहे, जाऊयात आपण, तो तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला. आणि त्याने पुढे होऊन तिचा हात पकडला. तो तिला तसाच घेऊन खाली निघून गेला. ती मात्र एकटक त्याला पाहत होती. मनात हजारो प्रश्न आणि हजारो भावना वर डोकं काढत होत्या. त्याचं असं हक्काने बोलणं, हक्काने हात पकडणं, सगळं काही तिला सुखावून जात होतं. तो तिला खाली घेऊन आला तेव्हा त्याचे बॉडीगार्ड सिद्धार्थला घेऊन गेले होते आणि रॉकी, ईशा तिथेच त्या दोघांची वाट पाहत उभे होते. रॉकी, हिला तिच्या घरी सोड, शौर्य खाली येताच ईशाकडे इशारा करत रॉकीला म्हणाला. तशी रॉकीनेही होकारार्थी मान हलवली. डोंट वरी, तू त्याच्यावर विश्वास ठेवू शकतेस, शौर्य ईशाकडे पाहत म्हणाला. कारण रॉकी ईशासाठी अनोळखीच होता. हो जीजू, नंदूची काळजी घ्या, ती नंदिनीकडे पाहत शौर्यला म्हणाली आणि तिने पुढे होऊन नंदिनीला घट्ट मिठी मारली. तसं नंदिनीचे डोळे परत एकदा पाणावले. सिद्धार्थ त्या दोघींचा चांगला मित्र होता. तो असा काही वागेल हे तर नंदिनीने कधीच विचार केला नव्हता. त्यामुळे तुटली होती ती आतून पूर्ण. ईशालाही ते समजत होतं.
काळजी घे आणि जास्त विचार करू नको. मी कॉल करेल तुला. ईशा नंदिनीपासून बाजूला होत तिचा हात पकडून म्हणाली. तसं नंदिनीने पाणावलेल्या डोळ्यांनी होकारार्थी मान हलवली. सिद्धार्थचं हे वागणं दोघींनाही खूप जास्त दुःख देऊन गेलं होतं, खास करून नंदिनीला. ती अजूनही झालेल्या गोष्टीतून बाहेर आली नव्हती. तिला जो धक्का बसला होता त्यातून सावरली नव्हती. नंदिनीचा निरोप घेऊन ईशा मग रॉकीच्या गाडीत जाऊन बसली. रॉकीसुद्धा गाडीत जाऊन बसला आणि गाडी तिथून ईशाच्या घराकडे निघाली. शौर्यने मग त्याच्या गाडीचा दरवाजा उघडला आणि नंदिनीला आत बसवलं. तोही दुसऱ्या बाजूने आत जाऊन बसला. ती अजूनही फक्त शांत बसून होती, कुठेतरी हरवल्यासारखी. मग त्यानेच पुढे होऊन तिचा सीट बेल्ट लावला. तो लावताना त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिच्या डोळ्यात अजूनही पाणी होतं. Don't cry, तो पुढे होऊन तिचे गाल पुसत म्हणाला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. तिने तसेच मागं सीटवर डोकं टेकवलं आणि डोळे मिटून घेतले. कितीही नाही म्हटलं तरी राहून राहून तिच्यासमोर तोच मगाचा प्रसंग येत होता आणि मग तिला असंख्य यातना होत होत्या. तो गाडी चालवत तिच्याकडेच पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचं दुःख आणि डोळ्यातलं पाणी त्याला पाहावत नव्हतं आणि त्याला सिद्धार्थला गोळ्या घालण्याची इच्छा होत होती. आता फक्त ती होती म्हणून त्याने त्याला सोडलं होतं, पण त्याचे दिवस भरले होते एवढं मात्र खरं होतं, कारण सिद्धार्थ शौर्य सूर्यवंशीला नडला होता. कथेचा हा भाग इथे संपतो. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा.